नमस्कार मंडळी, श्रावण महिना म्हणजे शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र काळ. पण तुम्हाला माहीत आहे का की हनुमानाला महादेवाचा अवतार मानले जाते? श्रावण मास महादेवाच्या पूजेचा महिना असून या महिन्यात हनुमानाचे उपायही केले जाऊ शकतात. शिवपुराणानुसार महादेव आणि त्यांच्या अवतारांची पूजा केल्यास कामामध्ये येणारे अडथळे दूर होतात आणि भाग्याची किंवा नशिबाची मदत मिळते. आज या व्हिडिओमध्ये जाणून घ्या श्रावण मासात हनुमानाचे कोणकोणते उपाय केले जाऊ शकतात. त्यापूर्वी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छिते की मी स्वतः हनुमान चालीसा वाचून काही विलक्षण अनुभव घेतलेले आहेत. मन अशांत असो किंवा अडचणींनी भरलेलं असो, जेव्हा जेव्हा मी श्रद्धेने हनुमान चालीसा वाचली तेव्हा एक वेगळाच विश्वास आणि शक्तीचा अनुभव मिळाला. या व्हिडिओमध्ये अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत. तुम्हीही स्वतः अनुभव घेऊन पहा. शब्द नाही सापडणार, पण मनभर समाधान नक्की मिळेल. त्यातील उपाय क्रमांक 1, हनुमान चालीसा पठण. दररोज सकाळी अथवा संध्याकाळी स्नान करून पवित्र मनाने हनुमान चालिसाचे 7, 11 किंवा 21 वेळा पठण करा. रोज शक्य नसल्यास विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी पठण करावे. उपाय क्रमांक 2, श्रीराम नामस्मरण. हनुमानजी श्रीरामाचे परमभक्त आहेत, म्हणून श्रीराम जय राम जय जय राम हा जप 108 वेळा रोज करा. हे भाग्यवृद्धीसाठी अतिशय फलदायी आहे. उपाय क्रमांक 3, लाल वस्त्र व नैवेद्य अर्पण. हनुमानजींना लाल रंग प्रिय आहे. श्रावणात मंगळवारी किंवा शनिवारी लाल वस्त्र, गूळ आणि बडीशेप अर्पण करा. यामुळे कार्यसिद्धी होते आणि शत्रुनाश होतो. उपाय क्रमांक 4, हनुमानजींना सिंदूर व तेल अर्पण. शनिदोष किंवा भय दूर करण्यासाठी हनुमानजींना शनिवारी चमेली तेलात सिंदूर मिक्स करून अर्पण करा. उपाय क्रमांक 5, मारुती स्तोत्र किंवा बजरंग बाण पठण. शक्तिप्रद व अडथळे दूर करणारे स्त्रोत म्हणून याचे पठण केल्यास अनेक समस्यांपासून मुक्ती मिळते. हे सर्व उपाय मंगळवार, शनिवार किंवा श्रावणातील कोणत्याही सोमवारी केल्यास उत्तम फळ मिळते. जर ही माहिती आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच भक्तिपूर्ण माहितीकरिता आपल्या चॅनलला भेट द्या. जय श्रीराम, जय हनुमान. धन्यवाद.